भारी नाही, डेंजर आहे. Taking it easy. पाण्यावर तरंगणारी. अरे ह्याच्यापेक्षा सायकलच मोठी दिसायली.
और कितने बार मैंने तुमको.
यो तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो मी तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. कसं एकदम झकास, मी हाय आकाश. आजचा व्हिडिओ एकदम खास होणार आहे, कारण आपण जाणार आहे आज तेरला, जे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. मला सीताफळ लय खायला आवडतात, म्हणून मी सकाळ सकाळी चढलो झाडावर. आज त्याला म्हणलं एक पण ठेवीत नाही वरी आता.
हा, तिथपर्यंत दिसाय पाहिजे मला माहिती.
मला बी दिसायला लागला, गण्याचं तोंड बी दिसायला लागलंय. मग तुम्ही तोंड दिसतंय. मग कशी बघत आहेत?
काय बघता का तुम्ही? आओ,
मग कसे बघत आहेत?
तुझी कोण लागती?
डाकू माऊ.
डाकू माऊ. तुझी कोण लागती?
डाकू मामी.
डाकू माऊ, डाकू मामी, काल डाकू वहिनी राहिली. थांबा, घ्या. किती आहे तबक.
सीताफळ पेरू खाऊन झाल्यानंतर डाकूच्या आधीच्या गावाला आलो, म्हणजे माझ्या सासरवाडीला. तेरला चाललो होतो, तेवढ्यात मला डाकूची शाळा दिसली. आमचं लग्न इथंच झालं होतं. मंडप बिंडप टाकून एकच नंबर. आता तुम्हाला सांगतो, मी एवढा भिलो होतो का नाही, मागं डाकू, पुढं डाकूचा भाऊ, आणि मग हे दोघं मला घेऊन चालले होते कुठंतरी. म्हणलं नाव तरी सांगा, ब्लॉगमध्ये टाकायचंय मला, कुठं घेऊन चाललात ते. प्रवीण म्हणला तिथे गेल्यावर सांगतो तुम्हाला, आधी चला तर तुम्ही.
आलो आलो. अरे लयच मोठं दिसतंय रे हे.
भारी ना.
भारी नाही, डेंजर आहे. अगं चल चल. अगं आपल्याला तर तिथं जायचंय, ज्योतोडे तिथं जायचंय. It easy, taking it easy,
काढलं photo, photo काढ.
so easy, so easy.
अरे.
आता हे तुम्हाला सगळं जे दिसतंय, तर आता आम्ही आलेलो आहे तेरणा डॅमला, जे तेरपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. हीच ती जागा होती जी प्रवीण आम्हाला म्हणला होता तुम्हाला दाखवतो.
भरपूर पाणी आहे मित्रांनो. हे बघा, सध्या 2 दरवाजे चालू आहेत फक्त, 3 आहेत वाटतं. 3 इकडं 3, तिकडं 3, 4 5 चालू आहेत. 7-8 आहेत चालू आहेत, 7-8. खेकडेन वगैरे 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 लय काय काय चालू होत आहे. हे तेरणा डॅम.
आम्हाला तेरला पोचायला थोडा उशीर झाला, 6:30 वाजल्या होत्या. आता अंधार पडत चाललाय, व्हिडिओ थोडासा क्लिअर येणार नाही, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. तुम्हाला सांगतो, संत गोरोबा काका आहेत का, हे महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सत्यपुरी गावात राहत होते आणि आता त्याच गावाचं नाव तेर म्हणून ओळखलं जाते. ते पारंपरिकपणे ते असं मानलं जातं की बाबा आधी त्याचं नाव सत्यपुरी होतं असं. संत गोरोबा काका आहेत का, हे संत नामदेव यांच्या समकालीन म्हणजे त्यांच्या सोबतच्या काळात असल्याचं मानलं जाते. काकांचा जन्म सुमारे 1267 साली आणि मृत्यू 1317 साली झाला असं मानलं जातंय. त्यानंतर गावातल्या लोकांनी त्यांचं एक छोटंसं मंदिर बांधलंय भक्तांनी आणि तेच हे मंदिर आहे जिथं आम्ही आता सध्या पाया पडतोय. संत गोरोबा काका हे राहत्या ठिकाणी मडकी वगैरे बनवायचे, मातीची कामं करायचे आणि पांडुरंगाचे सगळ्यात मोठे भक्त होते. संत गोरोबा काका एवढे हुशार होते ना की बाकीचे संत त्यांच्याकडे यायचे की कोणाचं गाडगं, आता गाडगं म्हणजे काय तुम्हाला सांगतो, गाडगं म्हणजे मडकं. आता ते गावाकडच्या भाषेमध्ये गाडगंच म्हणतात आणि आधीपासून तसंच म्हणत आलेले आहेत. मग ते बघायचे की कोणाचं गाडगं पक्कं आणि कोणाचं गाडगं कच्चं आहे, म्हणजे कोण किती त्यांच्या विद्येमध्ये पारंगत आहे हे बघण्यासाठी संत गोरोबा काकांकडे यायचे आणि संत गोरोबा काका त्यांची परीक्षा घ्यायची.
हे आधी हे नवीन बांधलंय वाटतं रे.
ते चिराजी पडलेले का? हे नंतर केलंय त्याच्यावर. हे नाही, ते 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 म्हणजे
हां हां,
नुसत्या विटा होत्या त्या पहिले.
हा हा, ते जुनं होतं ना.
चढायला येत होतं, चढायला उरी.
हा, हे भूकंपाच्या ह्याच्यात चिरा केलेले आहेत ना.
प्लास्टर केले त्याला सगळ्या आतून इटा येतात तशा पायऱ्या चढायला येत होतं आपण
हा हो, आलो.
म्हणजे फक्त रचल्या होत्या का?
लहानपणी चढत होतो.
म्हणजे अगोदरपासून त्यांचे जुनं मंदिर आहे ना, म्हणून हे हे जे आहेत.
असं ठेवल्या होत्या. हा जुनं, हा जुनं आहे.
हा
हे काकाचं नंतर आहे,
हा, मग काकाचं नंतर हे अगोदरपासून.
पहिलंच आहे ती, पुराण आहे, पुराण आहे, पुरातनच आहे.
हा हा काय काय विषय?
तसं पाय देऊन सगळं चढत होते, बुडापासून होतं, पण ती लोक चढालेत म्हणून
हा, बंद केलं. हा हा,
अच्छा, हे आधीची नक्षी असेल ती काढलेली.
ते अगोदरपासूनच असणार आहे.
हे कोणत्या देवीचं मंदिर?
महादेवाचं आहे.
महादेवाचं.
महादेव नीलकंठेश्वर,
हा, कुठलं? ते ते ते
काळेश्वर, कालेश्वर.
कालेश्वर नीलकंठेश्वर महादेव मंदिर.
कालेश्वर मंदिराचं महत्त्व म्हणजे हे ग्रामदैवत म्हणून ओळखलं जाते, कारण श्री माधव बुवा हे तिथं कालेश्वराची पूजा करत असे. हे मंदिर पौराणिक आहे, म्हणजे एकदम पुरातन काळातील, जशी आमची डाकू पण पुरातन काळातील आहे तशी. आणि इथं आम्हाला दिसले जयवीरूचे नातेवाईक. आता जयवीरू कोणाला माहीत नसेल त्यांनी इंस्टाग्रामवर जाऊन मला फॉलो करा आणि तिथं बघा.
चालेल कर.
आणि त्यानंतर कालेश्वर मंदिराच्या मागं येऊन बघितलं तर 7 महादेवाच्या पिंडी आहेत. 7 आकड्याचं महत्त्वच काहीतरी वेगळे आणि ह्या पिंडींचं पण महत्त्व काहीतरी वेगळंच आहे.
हे तवाच बनवलेलं आहे का?
ह्याच्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवल नंतर.
मूर्त्या तवाच्या आहेत.
मला हे असे ऐतिहासिक, पौराणिक, अश्मयुगीनकालीन असं म्हणजे जुन्या गोष्टी मला एक्सप्लोअर करायला आवडतात.
आतमध्ये ना पूर्ण दगडाचं आहे असं पूर्ण, पण आता बंद केलंय.
काय
बंद केलंय का?
तिथपर्यंत जायला येत होता आधी.
अच्छा, म्हणजे ते शिळा आहे का?
आधी मूर्त्या अशा असायच्या की मोठ्या एकदम शिळा असायचा. शिळा म्हणजे काय तुम्हाला सांगतो, एकदम मोठा दगड असायचा आणि त्यातूनच कोरून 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 अशी मूर्ती तयार करायचे, आकार द्यायचे त्याला. हे सगळं पॅक बंद करून टाकले, नाही तर तुम्हाला दाखवली असती. आता तुम्ही ज्या 7 पिंडी बघितल्या त्या सातीच्या साती एकाच शिळामध्ये कोरलेल्या आहेत. पुढे तुम्हाला पाण्यावर तरंगणारी वीट दाखवतो. सेम ते असंच एक शिळा असल्यावानी दिसते. येत्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐतिहासिक अशा भरपूर गोष्टी बघायला मिळतील, वेगवेगळे ठिकाणं बघायला मिळतील. आणि हे सुद्धा बघा की वेगवेगळ्या संतांच्या मूर्त्या आहेत इथे, साईबाबा, स्वामी समर्थ, गजानन महाराज.
ने बनवलेली वीट आहे.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही वीट बघा, जी पाण्यावर तरंगतीये.
पूर्ण तरंगती वर.
आता सुद्धा ह्या कलियुगात सुद्धा देवाने दिलेल्या त्यांच्या अस्तित्वाचा पुरावा म्हणजे ही एक वीट.
कोणाचे?
जे कोण म्हणतं ना की मी देवाला मानत नाही, असं नाही तसं नाही, त्यांनी एकदा तरी तेरला येऊन बघा, ही वीट त्यांच्या अस्तित्वाचं प्रमाण देते. आणि इथं संशोधन केल्यानंतर भरपूर गोष्टी अशा सापडल्या त्यांना आणि त्या संग्रहालयामध्ये आता सुद्धा आहेत, जे तेरमध्येच आहे.
श्री संत गोरोबा. पाण्यावर तरंगणारी वीट.
तुम्ही तेरला येऊन कधी पण त्या पाहू शकता. संग्रहालयामध्ये वस्तू बघण्यासाठी आम्हाला पण जायचं होतं तिकडं, पण उशीरच एवढा झालता की मग आम्ही डायरेक्ट इथूनच घरी निघालो. मी भरपूर दिवसापासून डाकू पण मला म्हणत होती आणि माझं पण म्हणजे इच्छा होती की तेरला यायचं यायचं यायचंय. शेवटी तेर बघितलं आणि एवढं प्रसन्न वाटलं का नाही ते येऊन. भरपूर गोष्टी अशा नवीन नवीन ऐकायला मिळाल्या, मला बघायला मिळाल्या. तुम्ही पण या. हे लोकेशन आहे तेर, जे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, ढोकी टाउनपासून 25 किलोमीटर अंतरावर. फिरून फिरून लय भूक लागली होती, म्हणलं आता काहीतरी खाया जाय. तर ढोकी टाउनला थांबलोत आम्ही आणि इथं वडापाव सांगितले त्यांना, 3 वडापाव सांगितले, म्हणजे 3 प्लेट आणि आले 6 वडापाव.
किती? तीन घ्यायचे ना? तीन. यार, हे काय आणले?
आणि वडापावच्या ऐवजी, वड्याच्या ऐवजी तर मला ते भजाच वाटत होता, पण चव एकच नंबर होती.
भजी.
आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ बघणारा कोणी कुंभार असेल आणि त्यांनी आतापर्यंत तेरला गेले नाहीत तर त्यांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.